वावरात आल्यावर म्हटलं असं मन लागून राहिलं का घरी जाऊशाने वाटून राहिलो.
अरे बापरे, कसं काय?
म्हणजे हल्ली इथून 15 ते 20 जण पाहून गेलेले आहे.
हां.
कोणी म्हणते 14-15च्या वरच ॲव्हरेज लागन म्हणते इथं.
बापरे, का 14-15चा ॲव्हरेज का?
हा घेऊनच आपण तुम्हाला व्हिडिओ काढून म्हटलं, व्हिडिओ ज्यावेळेस माल काढला जातो त्यावेळेस.
बरं, काढून पाठव जा बरं.
तुम्हाला आता जर मी आता फोटो काढले आहे झाडाचे शेंगा.
हां हां.
100-150च्या वरच शेंगा आहे.
शेंगा लागल्या आहे का?
बापा बापा भरून आले आहे माझ्या काही काही.
बापरे, कधीची लागवड आहे?
हे आहे 11 जून.
अरे वा रे वा, बढिया. पहिले लागवड असल्यामुळं आता ते शेंगा लागल्या आहे. 100-150 म्हणजे खूप शेंगा झाल्या ना मस्त.
कमी कोण्या कोण्या झाडाला तर 150च्या वर आहे हो.
अरे बापरे बापरे बापरे.
कारण की आम्ही त्याला काय केलं तो कापसे साहेब, ज्यावेळेस दुसरा फेर होता त्यावेळेस 10-26 फेकलो होतो.
हां. दुसरा फेर म्हणजे कधी, किती दिवसाला समजा?
दवऱ्याचा समजा आपला दुसरा फेर राहतच ना, ज्या वक्ती फुलाच्या अवस्थेत लागते.
हां, म्हणजे 25-30 दिवसाच्या दरम्यान.
हा, 35-40 दिवसात जवळपास समजून चला. ज्यावेळेस आता ताकद लागते झाडाले त्यावेळेस 10-26 फेकलो होतं, 6 एकराले 5 पोते.
बरं बरं. बरं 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 बरं.
म्हणून हे आता म्हणजे क्वालिटी सोडली नाही काय किट आहे.
शाबास.
म्हणजे याच्यावर कोणतंच लक्ष नाही आहे.
Very good very good very good.
मी फोटो काढले आहे, तुम्हाला टाकतो मी आज.
पाठवा, फोटो पाठवा, व्हिडिओ पाठवा.
ठीक आहे ठीक आहे.
छान छान, अभिनंदन तुमचं. खूप सकाळी सकाळी चांगली बातमी दिली तुम्ही, आनंद वाटला.
नाही तुमचं
जसं तुम्हाला म्हणजे वावरातून निघावंसं वाटत नाही, प्रसन्न वाटून राहिलं, तसं मला ऐकून.
वरून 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 पाऊस चालू आहे तरी वावरत आहे म्हटलं मी.
अरे बापरे बापरे बापरे.
हो, म्हणजे असं जायला म्हणणे करत.
<laughs> नाही बिलकुल. आणि तुमचे शब्द ऐकून मला पण माझा दिवस सुद्धा खूप सुंदर जाईल असं वाटून राहिलं.
असं मान्या मान्या सोयाबीन आहे. मागच्या वर्षी मला थोडंसं कमी झालं, 11 लागला एकरी.
हां हां हां.
कारण की पाणी कमी झालं होतं आमच्या इकडे.
हो हो हो.
तर यावर्षी तर 14च्या जवळपास जाईनच मी, 14-15.
छान. नाही बिलकुल भाऊ, आज एकादशीचा दिवस आहे.
हा हा.
14-15 तुमचे शब्द बिलकुल पांडुरंग खरे करो. बिलकुल बिलकुल बिलकुल.
इथं 15 सक 90च होईल.
छान छान, व्हेरी गुड भाऊ.